हे समोर बसलेले जे विद्यार्थी आहेत, हे तुमच्यासारखे पुढे बसणारे होते. हे तुमच्या जागेवर बसणारे विद्यार्थी आज आमच्या लाईनीला बसले. शिकत असतानाची अडचण त्यांना भासली. शैक्षणिक साधनं किंवा शैक्षणिक साहित्य बगडे सर त्यावेळेला नक्की मिळत नव्हती,
एखादा एक दोन वह्या.
नक्की मिळत नव्हती. बगडे सरांनी सांगितलं 26 किलोमीटरच्या अंतरावरती निव नावाचं माझं गाव आहे आणि त्या गावावरनं गाडीने एसटीनं वगैरे ते यायचे. दातीरबाई गाडीला उभं करायला थांबायचे. एक 5-10 वर्षाच्या पूर्वीचा काळ असेल, मी सुद्धा असाच गाडीनेच यायचो, गाडीनेच जायचो, नवे नवे पाय पाय आम्ही जायचो. भोसले सर आहेत, मी आहेत. त्यावेळेला सुद्धा आम्हाला शिकवायला दातीरबाई होते बरं का. दातीरबाई जसं या बॅचवर प्रेम करायचं तसं सगळ्याच बॅचवर करतात. हा वटवृक्ष लावत असताना दातीर साहेबांच्या मनामध्ये जो हेतू असेल, जी भावना असेल, ती भावना कदाचित आता समाधानाने ते पाहताय.